नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका संदीप. कसे आहात सगळे? तुमची दांडी आणि गोटी व्यवस्थित आहे ना? म्हणजे क्रिकेटची बॅट आणि बॉलबद्दल बोलतोय मी. आज एक अशी कडक आणि गरम कथा घेऊन आलोय, जी ऐकताना तुमच्या अंगातली उष्णता नक्कीच वाढेल. ही कथा जीतने पाठवली आहे. त्यानं त्याच्या दादा आणि वहिनीचा एक असा प्रायव्हेट गेम बघितला, जो बघून त्याला कळलं की लग्नानंतर नवरा बायको नक्की कोणता डाव खेळतात. बाहेरून सज्जन दिसणारे हे दोघे बंद खोलीत एकमेकांना कसे रगडतात याची ही चवदार गोष्ट आहे. जीतने जे लिहिलंय ते जसंच्या तसं थोडा मसाला लावून मी तुम्हाला सांगतोय. चला तर मग सुरू करूया आजचा कार्यक्रम. जीतची कथा. स्वप्नील दादा आणि स्नेहल वहिनी या दोघांच्या लग्नाला आता 10 वर्ष झाली आहेत. पण आजही दोघांना बघितलं की वाटतं यांचं नुकतंच लग्न झालंय. त्यांना 2 मुले आहेत आणि आता तिसरी इनिंग वहिनीच्या पोटात सुरू आहे. लग्नाच्या वेळी स्नेहल वहिनी एकदम चवळीची शेंग होती. अंगावर मांस कमी आणि हाडं जास्त. पण दादाच्या खाऊपिऊ घालण्यामुळे आता ती एकदम भरलेली वांगी झालीय. तिची मागची आणि पुढची वाढ बघून कोणाचीही नजर तिथेच अडकेल. आणि दादाबद्दल काय सांगू? दादा म्हणजे एकदम अस्सल गावरान बैल. गडी दिसायला साधा, पण ताकद अशी की एकदा नांगर धरला की पूर्ण जमीन फारूनच बाहेर काढणार. ही गोष्ट आहे दादाच्या लग्नानंतरच्या त्या दिवसांची, जेव्हा नवीन लग्नाचा जोश आणि गरमी दोघांच्याही डोक्यात आणि कमरेत भरलेली होती. आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा होती. घर तसं जुन्या वळणाचं, पण दादा आणि वहिनीचे विचार एकदम मॉडर्न. पूजा असल्यामुळे घरात पाहुण्यांची वर्दळ होती. खाली हॉलमध्ये भजन आणि कीर्तनाचा आवाज चालू होता, पण वरच्या खोलीत वेगळाच रासलीला रंगणार होता. मला लघवीला जायचं होतं, पण खालचा बाथरूम बिझी होता. म्हणून मी वरच्या माळ्यावर दादाच्या रूममध्ये गेलो. जिन्यावरून वर जातानाच मला काहीतरी विचित्र आवाज येऊ लागले, जसं काही ओल्या चिखलात कोणीतरी जोरात पाय आपटतंय. पचक पचक. मी दादाच्या रूमच्या दाराजवळ गेलो. दरवाजा थोडा किलकिला होता. मी फटीतून आत वाकून बघितलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आतमध्ये दादाने वहिनीला ड्रेसिंग टेबलच्या आरशासमोर वाकवलं होतं. पूजा अजून सुरू व्हायची होती, पण दादाने वहिनीची पूजा आधीच सुरू केली होती. वहिनीचा आवाज येत होता, अहो अहो बास ना राजा, सोडा की, खाली गुरुजी आलेत, पूजा मांडायची आहे, प्लीज.
तिचा आवाज काप करत होता, पण त्यात नकार कमी आणि मज्जा जास्त होती. दादाने वहिनीची कमरेतली गाठ सैल केली होती आणि मागून तिला घट्ट पकडलं होतं. दादाचा आवाज एकदम जाड आणि भरलेला आला. अगं स्नेहल, गुरुजी त्यांची पूजा करतील, मी माझी पूजा करतोय. देवाला नैवेद्य दाखवण्याआधी तुझ्या या दोन मोठ्या कलशांना हात लावला नाही तर माझा दिवसच सुरू होत नाही ग. वहिनी, इश, काय बाई तुम्ही, तुम्हाला फक्त हेच सुचतं. मघाशीच तर दहीदूध कालवलं ना आपण, तरी पोट नाही भरलं तुमचं. दादा, अगं ते तर फक्त सॅम्पल होतं, खरी मेजवानी तर आता आहे. तुझी ही भट्टी आज इतकी तापलीये ना की मला माझा लोखंड त्यात टाकून वितळवावंसं वाटतंय. दादाचं हे संवाद ऐकून मला घाम फुटला. दादा नुसता अभ्यासू वाटायचा, पण बायकोला शेकवण्यात तो PhD holder होता. दादाने वहिनीला जवळ खेचलं. वहिनीची साडी अस्ताव्यस्त झाली होती. दादाने मागून जोरात धक्के द्यायला सुरुवात केली. तो जसा धक्का द्यायचा तसा वहिनीच्या तोंडातून आह उह आई ग असा सुरेल आवाज यायचा. दादाची गाडी आता हायवेला लागली होती आणि त्यानं टॉप गिअर टाकला होता. दादा म्हणाला, बघ स्नेहल, तुझी ही गुहा किती ओली झालीये. माझा वाघ आत जाण्यासाठी कसा तडफडतोय बघ. आज तुला रडवल्याशिवाय सोडणार नाही मी. वहिनी, अहो हळू, दुखतंय. तुमचं हत्यार खूप मोठं झालंय आज, माझ्यानं नाही सहन होत. दादा, सहन तर करावंच लागेल राणी. एकदा यंत्र चालू झालं की काम पूर्ण
झाल्याशिवाय बंद पडत नाही.
तू फक्त ऑइल पाणी व्यवस्थित सोड, म्हणजे घर्षण कमी होईल. त्यांचं हे डबल मिनिंगवाले संवाद ऐकून माझी पॅन्ट टाईट झाली होती. दादा अक्षरशः वहिनीला पोळून काढत होता. त्यांच्या त्या हालचालींमुळे कॉटचा करकर आवाज आणि दादाच्या श्वासाचा आवाज पूर्ण रूममध्ये घुमत होता. मध्येच दादानं वहिनीचे दोन्ही आंबे पकडले आणि म्हणाला, काय पिकलेत ग हे, नुसते हातात घेतले तरी रस गळतोय. वहिनी लाजून म्हणाली, मग चोखा की, वात कसली बघताय, तुमचंच तर आहे सगळं बाग. आता तर हद्दच झाली. दादानं स्पीड वाढवला. टपा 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 असा आवाज यायला लागला. जणू काही एखादा धोबी ओले कपडे जोरात दगडावर आपटतोय.
दादाचा स्टॅमिना बघून मी थक्क झालो. 10 ते 15 मिनिटं झाली तरी गडी थांबायला तयार नव्हता. वहिनी आता पूर्ण गळून गेली होती. तिचे डोळे पांढरे व्हायची वेळ आली होती. शेवटी दादानं शेवटचा सपाटा लावला. दादा ओरडला, "स्नेहल, ए स्नेहल, पकड, हे घे माझा गरम गरम प्रसाद." वहिनी जोरात ओरडली, "अहो अहो, आत नको, भरलं, पूर्ण भरलं." पण दादा कुठे ऐकतोय? त्यानं पूर्ण टाकी रिकामी केली तेव्हाच तो थांबला. दोघेही धापा टाकत एकमेकांच्या अंगावर पडले. खोलीत घामाचा आणि त्या विशिष्ट गोष्टीचा वास दरवळला होता. वहिनी, "बापरे, काय माणूस आहात तुम्ही! आज तर माझी मोटरच जळाली असती. किती साठवून ठेवता तुम्ही?" दादा, "अगं, धरण भरलं की दरवाजे उघडावेच लागतात, नाहीतर पूर येतो. आणि तुझ्यासारखं पात्र मिळाल्यावर पाणी सोडायला मजा येते." वहिनी हसली आणि तिनं साडी नीट केली. दादानं टॉवेलनं अंग पुसलं. दादा म्हणाला, "चल आता, खाली पूजा आहे, नाहीतर लोक म्हणतील वरती कुठली आरती चालू आहे इतका वेळ." वहिनी दादाच्या गालावर एक हलकी चापटी मारत म्हणाली,
"चला आता, रात्री उरलेलं काम करू."
ते बाहेर येण्याआधी मी सटकलो आणि माझ्या खोलीत पळून गेलो. त्या दिवशी मला कळलं की स्वप्नील दादा आणि स्नेहल वहिनीची जोडी नुसती रामसीता नाही, तर बेडरूममध्ये एकदम अश्लील आहे. त्यानंतर मला जेव्हा जेव्हा चान्स मिळतो तेव्हा मी चोरून त्यांची मॅच बघतो. आणि हो, वहिनीच्या जाळीदार कपड्यांची आणि वाळत घातलेल्या त्या छोट्या कपड्यांची मजा मी आजही घेतो. दादानं वापरलेलं मैदान बघून मलाही तिथे खेळायची इच्छा होते, पण सध्या फक्त बघण्यावर समाधान मानावं लागतंय. तर मित्रांनो, ही होती दादाची बॅटिंग आणि वहिनीची फील्डिंग. साध्या दिसणाऱ्या माणसांचे रंग कसे असतात हे आज तुम्हाला कळलंच असेल. तुम्हाला ही चवदार कथा कशी वाटली? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, रात्री झोपताना कथेची आठवण करून हाताला काम द्यायला विसरू नका. भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत मज्जा करा.